सगळ्यात आता बरी आहे आणि काल आणि काल ट्रीटमेंट घेतली आजही ट्रीटमेंट घेतली त्यामुळे आता बरं आहे महाराष्ट्राचं एकंदर राजकारण फिरलं असताना तुम्ही दरेगावामध्ये आलेला आहात आणि तुमच्यावरती प्रचंड टीका होतीये तर त्या बाबतीत नेमका महाराष्ट्राचं ही सत्ता स्थापना आहे तेवीस तारखेला रिझल्ट लागलेले आहेत आणि मुख्यमंत्री दोन तीन काय सत्ता स्थापन करताना काय गावाला यायचं नाही असं काय नियम आहे मी नेहमी गावी येतो आणि एवढं सगळं आता निवडणुका झाल्या एवढे प्रचार झाले दौरे झाले आणि निवडणूक देखील आम्ही महायुती प्रचंड मताधिकाने जिंकलो आणि जनतेच्या मनातलं सरकार आता स्थापन होईल आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला गेल्या अडीच वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्या अडीच वर्षाची खऱ्या अर्थाने मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये पोचपावती जनता देईल आणि अडीच वर्षाच्या कामाचे जे महाविकास आघाडीने कामं थांबवली होती प्रकल्प थांबवले होते त्या आम्ही वेगाने गतिमानतेने पुढं नेले आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली आज कल्याणकारी योजना जर आपण पाहिल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि इतर ज्या काही योजना आहेत म्हणजे मुलींचं शिक्षण असेल वयोश्री योजना असेल शेतकऱ्यांच्या योजना असतील अशा योजना आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये किती वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय तुम्ही देखील एकदा त्याचा अभ्यास करा की आतापर्यंतच्या इतिहासात कधीही न झालेली कल्याणकारी योजनांचा निर्णय महायुतीच्या सरकारने अवघ्या सव्वा दोन वर्षात घेतला बरोबर हा इतिहास आहे आणि ह्या या योजना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिल्या जातील आणि मला विश्वास होता की आम्ही केलेला विकास आमचा अजेंडा विकासाचा होता आणि आम्ही केलेल्या कल्याणकारी योजना आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार गोरगरिबांचं सरकार मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलो म्हणून मी गावी येतो कारण गावी मला आलं की एक वेगळा आनंद मिळतो माझ्या लोकांमध्ये मा येतो लोक भेटतात माझी शेती आहे शेतीकडे जातो आणि हा वेगळा एक आनंद मला या ठिकाणी समाधान मिळतं म्हणून मी देखील एक गरीब परिवारातून शेतकरी परिवारातून आलो म्हणून मला याची जाणीव आहे गरिबीची जाणीव आहे सर्वसामान्यांच्या परिवाराची जाणीव आहे म्हणून आम्ही ज्या योजना केल्या त्या योजनांचा सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जीवनामध्ये काही ना काही फायदा